श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री दत्त हे लोकप्रिय दैवत आहे. अधर्माचे निखंदन आणि धर्माचे उत्थान करण्यासाठी भगवंत अवतार घ्यायचे. या अवतारातून मानवाच्या स्वरूप ज्ञानाचा अनुभव, विश्व भगवंतांचा लीला विलास यांची जाणीव आणि विश्वामागील परमसत्तेशी एकरूपता मानवाला प्राप्त होत असते. श्री दत्तात्रय हे विश्वगुरु आहेत. श्री दत्तात्रयांच्या अवतारात ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवांचे व त्यांच्या परंपरेचे ऐक्य आहे. श्री दत्तात्रयांनी फकीर, मलंग, वाघ इत्यादी रूपांत भक्तांना दर्शन दिले. त्रिमुखी आणि एकमुखी दत्तात्रयांच्या मूर्तीप्रमाणेच दत्तपादुकांची पूजा अर्चा भक्तमंडळी करत असतात. गुरुवार हा दत्तात्रयांचा वार. मार्गशीर्ष पौर्णिमा ही दत्त जयंती म्हणून साजरी केली जाते. व्यापक आणि अद्वैत दृष्टिकोन हे दत्त अवतारांचे वैशिष्ट्य आहे. भूतपिशाच दत्तात्रयांजवळ उभे राहू शकत नाही. आज आपण दत्तात्रयांच्या अवतारांची वैशिष्ट्ये जाणून घेणार आहोत. पहिले श्रीपाद श्रीवल्लभ. श्रीपाद वल्लभांना श्री दत्तात्रयांचा पहिला अवतार मानले जाते. इसवी सन 1320 ते 1350 असा त्यांचा काळ आहे. आंध्र प्रदेशातील पीठापूर नावाच्या गावी त्यांचा जन्म झाला. आपळराज व सुमती हे त्यांचे आई वडील होते. त्यांची काही मुले अल्पायुषी ठरली व काही मुले अधू व दृष्टीहीन होती. एके दिवशी घरात श्राद्ध असताना अतिथी वेशात श्री दत्त त्यांच्या घरी भिक्षेसाठी गेले. घरात श्राद्धेचे भोजन व्हायचे होते. हे भोजन झाल्याशिवाय अतिथीला भिक्षा घालणे हे शास्त्र नियमांच्या विरुद्ध होते. परंतु सुमतीने अतिथीला भिक्षा घातली. अंतःकरणपूर्ण घातलेल्या भिक्षेमुळे श्री दत्तात्रय प्रसन्न झाले आणि म्हणाले, माते, तुला हवा तो वर माग. त्यावेळी सुमती म्हणाली, मला आपण माता म्हणाला आहात, तेच खरे करून दाखवा. त्यावेळी दत्तात्रयांनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. सुमतीच्या पोटी मुलगा जन्माला आला. अवधूतांच्या आशीर्वादाने झालेल्या मुलाचे नाव श्रीपाद असे ठेवले.
सातव्या वर्षी व्रतबंध संस्कार झाला. तेव्हापासून ते अद्वैत ग्रंथावर अधिकारवाणीने निरूपण करू लागले. वयाच्या 16व्या वर्षी आई वडिलांनी विवाहाचा प्रस्ताव मांडला. त्यावेळी श्रीपादाने आपल्या अवतार कार्याची कल्पना दिली. आई वडील म्हणाले की आता आमचा सांभाळ कोण करणार? श्रीपादाने व्यंग मुलांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले आणि मुले अव्यंग आणि ज्ञानप्रसन्न झाली. श्रीपाद पीठापूरहून काशी, बद्रीनारायण इत्यादी तीर्थक्षेत्रांची यात्रा करून गोकर्ण महाबळेश्वरला राहिले. श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे 3 महिने वास्तव्य केले. त्यानंतर ते निवृत्ती संगमावर कृष्णेच्या काठी कुरुपूर येथे आले. अनेक भक्तांना त्यांचे आशीर्वाद लाभले. इसवी सन 1350 मध्ये ते गंगेत अदृश्य झाले. श्री नरसिंह सरस्वती. श्री नरसिंह सरस्वतींचा जन्म वऱ्हाड प्रांतातील कारंजा या गावी झाला. अंबा भवानी व माधव हे त्यांचे आई वडील होते. जन्मानंतर रडण्याऐवजी बाळाच्या मुखातून ओंकाराचा जप प्रकट होऊ लागला. हे आश्चर्य पाहण्यासाठी अनेक लोक जमा झाले. मुंजीपर्यंत हा मुलगा काहीच बोलत नव्हता. मुंजी झाल्यावर आईने भिक्षा मागण्याचा उपदेश केला. ती आज्ञा प्रणाम मानून श्री गुरूंनी आईचा निरोप घेतला. आईच्या मस्तकावर हात ठेवून तिला पूर्वी जन्माचे स्मरण करून दिले. आईच्या आज्ञेप्रमाणे तिला 2 पुत्र होईपर्यंत घरीच वास्तव्य केले. त्यानंतर काशीला येऊन श्रीकृष्ण सरस्वती यांच्याकडून संन्यास धर्माची दीक्षा घेतली. त्यांचे नाव नरसिंह सरस्वती असे ठेवले गेले. काही काळ काशीस वास्तव्य करून त्यांनी लोकांना मोक्षमार्गाचे ज्ञान दान केले. तेथून ते बद्रीवनासला आले. काही यात्रा करून 21 वर्षांनी पुन्हा ते आई वडिलांकडे आले. त्यानंतर भ्रमंती करत कृष्णा पंचगंगा संगमावरील अमरापूर या गावी आले.
तेथे 12 वर्ष वास्तव्य केले. या गावाला स्वामींच्या स्वभावामुळे नरसोबाची वाडी असे नाव प्राप्त झाले. त्यानंतर स्वामी गाणगापूर या गावी आले आणि श्रीशैल्य मल्लिकार्जुन या प्रसिद्ध क्षेत्राच्या ठिकाणी पातळ गंगेत त्यांनी चिरसमाधी घेतली. श्री नरसिंह सरस्वतींनी परंपरेने चालत आलेल्या दत्त उपासनेचा गुरुमार्ग प्रवर्तित केला. त्यालाच पुढे दत्त संप्रदायाचे स्वरूप प्राप्त झाल्याचे दिसून येते. दैविक धर्मातील एक उपासन मार्ग म्हणून अद्वैत तत्त्वज्ञानाची बैठक लावली. गुरूंचे महात्म्य वर्णन करणारा, उपासना मार्गाचे प्रतिपादन करणारा सांप्रदायिक ग्रंथ म्हणून गुरुचरित्राची निर्मिती झाली. श्री माणिक प्रभू अक्कलकोट स्वामी महाराज यांचे दत्त संप्रदायात अत्यंत महत्त्वाचे योगदान आहे. श्री दत्तात्रयांचे शिष्य सहस्रार्जुन, कार्तवीर्य, भार्गव, परशुराम, यदू, अलर्क, आयु आणि प्रल्हाद हे पौराणिक शिष्य होते. त्याचप्रमाणे संस्कृती नावाचा एक शिष्य देखील होऊन गेला होता. दत्तभक्त सरस्वती गंगाधर, श्री जनार्दन स्वामी, संत एकनाथ, दासोपंत, मुक्तेश्वर, निरंजन, रघुनाथ, नारायण महाराज जाळवणकर, वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबेस्वामी, श्री गुळवणी महाराज इत्यादी त्यांचे भक्त होऊन गेले होते. दत्त संप्रदायातील प्रसिद्ध ग्रंथ. गुरुचरित्र हा ग्रंथ दत्त संप्रदायाचा वेद मानला जातो. यामध्ये आचार धर्माचे वर्णन केले आहे. सरस्वती गंगाधर यांनी हा ग्रंथ लिहिला आहे. दत्तप्रबोध हा ग्रंथ अनंतसूत विठ्ठलबुवा यांनी लिहिला आहे. यामध्ये दत्त अनुसया संवाद रूपाने जीव, जगत, जगदीश्वरासंबंधित सिद्धांत मांडले आहेत. दत्त महात्म्य या ग्रंथाची रचना वासुदेवानंद सरस्वतींनी केली आहे. त्यात दत्तचरित्राच्या निरूपणाबरोबर तत्त्वविवेचनही केले आहे. गुरुलीलामृत हे अक्कलकोट स्वामी महाराजांचे चरित्र वामनबुवांनी लिहिले आहे.
श्री दत्त तीर्थक्षेत्र. माहूर हे दत्तात्रयांचे शयनस्थान आणि मूळचे शक्तिपीठ होय. कारंजे हे नरसिंह सरस्वतींचे जन्मस्थान. औदुंबर नरसोबावाडी येथे श्री नरसिंह सरस्वतींचा 12 वर्ष मुक्काम होता. गाणगापूर श्री नरसिंह सरस्वतींनी पूजलेला दत्तात्रयांच्या पादुका ही दत्त संप्रदायाची प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. तसेच गिरनार पर्वत हे एक जागृत दत्तक्षेत्र आहे. जुनागडपासून 2 किलोमीटर अंतरावर हा पर्वत आहे. दत्तात्रयांचे 24 गुरु. दत्तात्रय यांनी यदुराजाला आपण जगाला कसे गुरु केले यांचे वर्णन 24 गुरूंच्या माध्यमातून सांगितले. संत एकनाथ महाराजांनी भागवतातील 11व्या स्कंधावर भाष्य लिहिले. 1. पृथ्वी. दुसऱ्याने केलेले अपराध स्वतः सहन करून उलट त्याच्या हितासाठी प्रवृत्त होणे हीच खरी शांती आहे, हे पृथ्वीकडून शिकावे. वायू. नित्य कर्म करून त्यातून अनासक्त राहावे हे वायूकडून शिकावे. आकाश. आकाश सर्वत्र समप्रमाणात आहे, त्याकडून समता शिकावी. आकाश कशालाही लिप्त होत नाही. त्याप्रमाणे मानवाने वृत्तिज्ञान घेऊ नये, कारण आपण स्वतःच शुद्ध ज्ञानस्वरूप आहोत. जल. जल निर्मळ असते. आपल्या स्वभावानुसार ते स्वतःशी मधुर व मृदू असते. जल लोककल्याण करत असते. मानवाने हे गुण जलापासून शिकावेत. अग्नी. अग्नी सर्व हीन जाळून शुद्ध करत असते. अग्नी सर्वांना तेज देते. अग्नीची असंग्रह वृत्ती असते. मानवाने हे गुण शिकावेत. चंद्र. घटाबरोबर चंद्र उत्पन्न होत नाही व घटाच्या नाशाने तो नाश पावत नाही. तो आपल्या स्वाभाविक स्वरूपात असतो. मानवानेही आपल्या आत्मस्वरूपाशी स्थिर राहावे. सूर्य. जलाचा वर्षाव करताना व जल शोधून घेताना सूर्य अलिप्त असतो. त्याप्रमाणे मानवाने अलिप्त राहून कर्म करावे.
कपोत. आपल्या प्रपंचावर, मुलाबाळांवर अति आसक्ती ठेवू नये हे कपोत पक्षाकडून शिकावे. अजगर. अजगर तोंड उघडतो व मिळेल त्यात संतोष मानतो. मानवाने मिळेल त्याचा समाधानाने स्वीकार करावा. समुद्र. समुद्रात सर्व जल मिळाले तरी तो गढूळ न होता निर्मळ राहतो. त्याप्रमाणे मानवाने या त्रिगुणात्मक जगात निर्मळ राहावे. पतंग. दिव्याला आलिंगन देण्याचा प्रयत्न केला की पतंगाला मृत्यू येतो. मानवाने स्त्री संगापासून दूर राहावे. भ्रमर. फुलांचा कोणत्याही प्रकारचा त्रास न देता भ्रमर त्यातील गंध चाखत असतो. मानवाने कोणत्याही प्रकारचा जगाला त्रास न देता त्यातून आनंद प्राप्त करावा. हत्ती. हत्तीणीच्या संगतीत हत्ती आला की तो बंधनात सापडतो. त्याप्रमाणे परस्त्रीच्या संगतीत माणूस आला तर तो बंधनात सापडतो. मधमाशी. मधमाशा श्रमाने मोहोळ बांधतात, परंतु दुसराच माणूस मध घेऊन जातो. अतिसंग्रह वृत्तीने जीवनाचा नाश होतो हे मानवाने जाणून घ्यावे. हरिण. हरिण हे नादलुब्ध असते, त्यामुळे ते बंधनात सापडते. मानवाने हरिभक्तीत रंगून जावे तरच तो इतर बंधनातून सुटू शकेल. मासा. जिभेला अमिषाची गोडी लागल्यामुळे मासा बंधनात सापडतो. मानवानेही जिभेला जिंकावे म्हणजेच त्याचे दुःख नाहीसे होईल. पिंगला गाणिका. पिंगला परपुरुषाच्या बंधनात सापडली होती, परंतु आत्मपुरुषाची ओळख झाल्यावर सर्व प्रकारच्या बंधनातून तिची सुटका झाली. मानवाने हृदयातील प्रभूला जाणावे म्हणजे बंधने नाहीशी होतात. टिवटी. संग्रहाने दुःख होते व त्यागाने सुख प्राप्त होते हे टिवटीकडून शिकून घ्यावे. बालक. बालक मान अपमान सम असते आणि आपल्या आनंदात रमून गेलेले असते. त्याचे मन निष्पाप असते, ते कशाची चिंता करत नाही. मानवाने बालकाकडून हे गुण शिकून घ्यावेत.
कुमारी. कुमारिकेने प्रत्येक हातात एक एक बांगडी ठेवावी. त्यामुळे बांगड्यांचा आवाज बंद झाला. द्वैत आले की संघर्ष वाढतो व एकत्वामुळे आनंद प्राप्त होतो. हे तत्व सर्वांनी शिकून घ्यावे. बाण तयार करणारा लोहार. कोणतेही काम एकाग्रतेने करावे हे लोहाराकडून शिकावे. एकाग्रतेने मनाचे प्रचंड सामर्थ्य प्रकट करता येते. सर्प. सर्प हा एकटा सुखाने फिरत असतो व नेहमी सावध असतो. मानवानेही घराचा, देहाचा अभिमान न धरता नेहमी सावध राहावे. कोळी. कोळी स्वतःमधून जाळे निर्माण करतो, तरीही स्वतंत्र राहतो व जाळे नाहीसे करतो. मानवाने सर्व प्रकारच्या उपाधींना गिळून स्वतः शुद्ध स्वरूपात राहावे. कुंभारीण माशी. कीटकाला कुंभारीण माशीचा सतत ध्यास लागलेला असतो, त्यामुळे त्याला तिचेच रूप प्राप्त होते. मानवाला ईश्वराचा सतत ध्यास लागला तर तो ईश्वर रूप बनला जातो. अशा प्रकारे आपणास जगाकडून अनेक गोष्टी शिकता येतात. उत्तम सात्विक गुणांचे अवलोकन करावे व ते गुण आत्मसात करावे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.